पूर्ण तिथपर्यंत व्हिडिओ काढत होतो, बरोबर नाही. हा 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 लांबून.
काय धावायचे थांब ना बरोबर. लवड्यांना उडवतात हे लोक आपल्याला. भेंचोद चुती आहे का?
हो हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय एसटी वरती, चांगलं वाटतं का? हा हो.
का बोला.
अहो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं.
हो बरोबर. नाही अहो, मी आता घेऊन चाललो पाहिजे.
अहो पियाले तुम्ही.
गणपती शपथ पाहिजे.
अहो काय गणपती शपथ बोलताय?
पाहिजे, वास घ्या.
अहो आज घ्या, तुमचा चेहरा बघा. आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉप वरून.
चल मेडिकल करूया का? मेडिकल करूया.
चला मेडिकल करा तुमची.
चला.
अच्छा.
चला हे गाडीचा नंबर घे रे. चला या खाली या.
काय बाबा,
हो दरवाजा बंद करू नका, चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही, काय करताय?
चला अहो चला बाबा.
चला हा, गाडीचा नंबर घे. चल दारू प्यायले हो, यांचा
चला, त्याला पण घे ना, त्याला पण घे.
अहो नाही ना बाबा.
पण घे, यांचा पण घ्या. इथे इथे खाली तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
अहो, आम्ही काय मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या आता काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का?
मी अहो मी साहेब त्यांना बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
स्टॉप आहे का? हा हा तुम्ही परत कसं काय काय केलंय?
तो
मी
अहो तसं नाही, पण तुम्ही दारू प्यायला की हा
कोण आहे? तो कोण आहे?
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
बघा आपलं शपथ बिपत. हा
अहो साहेब तो स्वतः तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं.
माणसांना तुम्ही शिव्या देतात. हा.
हो मी त्याला बोललो नको जाऊ, मला खरंच शपथ माहित नाही त्याचं काय.
अहो पण बस थांबवायची जागा ही. तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून व्हिडिओ काढले आम्ही.
मी पाठी बसलो होतो,
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
हो मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरक.
बरं माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो पाठी.
हा, पण त्याला कळायला पाहिजे ना त्याला.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
हा रोड आहे का? हा रोड बंद खाली कधीपासून झालाय रोड बंद?
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
साहेब मी त्याला मला माहित मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा, आहे काय शुद्ध?
तुमची शपथ आहे.
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे.
चल चल, मेडिकल करतोय तू बोलतो ना, चल मेडिकल करतोय.
परत साहेब
लाव पोलिसांना फोन लावून.
जर लाव रे, हे, हे, हे कर जर आम्ही लाव जरा वन झिरो झिरोला फोन लाव.
अरे आता बेडे बाबा.
नाही नाही तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.